नमस्कार रसिक मित्र हो, golden era of Hindi film music, सुवर्ण काळातील हिंदी फिल्म फिल्म संगीताच्या आठवणी आपण करतो आहोत. मागच्या एपिसोडमध्ये आपण बिनाका गीतमाला वार्षिक कार्यक्रमात गाजलेल्या गाण्यांच्या आठवणी करत आहोत. तर एकोणीसशे पंच्याहत्तरपासून आपण सुरू केलेली आहे. बिनाकामध्ये उलट्या क्रमाने गाण्यांची आठवण वाजवली जायची सोळा ते एक. तर असं आपण त्याप्रमाणे एकोणीसशे पंच्याहत्तरपासून बिनाकाच्या आरंभापर्यंत असा हा प्रवास करणार आहोत. तर मागच्या भागामध्ये आपण एकोणीसशे पंच्याहत्तरच्या वार्षिक बिनाका गीतमालामध्ये क्रमांक सोळा ते नऊ असे आठ गाण्यांच्या आठवणी केल्या. आज उर्वरित आठ गाण्यांच्या आठवणी करूया. म्हणजे सोळा ते क्रमांक एकपर्यंतच्या गाण्याचा हा पहिला एपिसोड आपला पूर्ण होतो. तर आजच्या या एपिसोडमध्ये एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये वार्षिक कार्यक्रमात बिनाका गीतमालाच्या वाजलेलं क्रमांक आठवरचं गाणं. चित्रपट होता रजनीगंधा. अमोल पालेकर, विद्या सिन्हा, अशोक कुमार, असरानी यांच्या अतिशय सुंदर भूमिकेने नटलेला हा आणि सलील चौधरीच्या संगीताने गाजलेला हा चित्रपट. गीतकार होते योगेश. लताजींच्या आवाजातील हे टायटल सॉन्ग बिनाका गीतमालाच्या वार्षिक कार्यक्रमामध्ये आठव्या क्रमांकावर होतं. रजनीगंधा फूल तुम्हारे महके यूं ही जीवन में. तर हे ऑल टाईम सुपरहिट गाणं आहे. यानंतर सातव्या क्रमांकावरचं होतं गाणं अमानुष. बंगालचे सुपरस्टार उत्तम कुमार यांनी हिंदीमध्ये काही चित्रपटात भूमिका केल्या. त्यातला हा अमानुष. त्यांची नायिका होती शर्मिला टागोर, डायरेक्टर शक्ती सामंता, संगीतकार बंगाली संगीत दिग्दर्शक श्यामल मित्रा आणि अतिशय अर्थपूर्ण गाणे गीतकार इंदिवर यांनी लिहिलेली होती. यातलं हे टायटल सॉन्ग किशोर कुमार यांच्या आवाजातलं, दिल ऐसा किसी ने मेरा तोडा, बर्बादियों की तरफ ऐसा मोड़ा, एक भले मानुष को अमानुष बना के छोड़ा, दिल ऐसा किसी ने मेरा तोड़ा, बर्बादियों की तरफ ऐसा मोड़ा. खूप छान चित्रपट होता शक्ती सामंत यांचा अमानुष. सहाव्या क्रमांकावर एक सुपरहिट चित्रपट हात की सफाई.
यामध्ये विनोद खन्ना आणि सिमी ही एक जोडी होती आणि दुसरी जोडी होती रणधीर कपूर आणि हेमा मालिनी यांची. तर या चित्रपटातलं एक लोकप्रिय युगलगीत लताजी आणि रफी साहेबांच्या आवाजातलं, संगीतकार होते हातके सफाईचे कल्याणजी आनंदजी, गीतकार गुलशन बावरा आणि हे युगलगीत आहे वादा कर ले साजना तेरे बिन मैं न रहूं मेरे बिन तू न रहे होके जुदा ये वादा रहा न होंगे जुदा वादा कर ले साजना. पाचव्या क्रमांकावरचं गांधी चित्रपट होता आंधी. आंधी सिनेमातली सगळीच गाणी गाजली. आर डी बर्मन आणि गुलजार यांची कामगिरी, सुचित्रा सेन आणि संजीव कुमार यांचा अप्रतिम अभिनय. तर हे आंधीमधलं दुसरं युगलगीत जे पहिल्या सोहळ्यामध्ये पण होतं आणि आता हे पाचव्या क्रमांकावर हे आंधीमधलंच आहे, लताजी आणि किशोर कुमार. तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं, शिकवा नहीं, तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं. आणि क्रमांक चारवरचं गाणं संगीतकार राजेश रोशन आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी आणि हा चित्रपट गाजवला मेहमूद, निर्माता निर्देशक प्रमुख भूमिकेत आणि रफी साहेब आणि कोरस यांच्या आवाजातलं सज रही गली मेरी माँ सुनहरे गोरे में, सज रही गली मेरी माँ सुनहरे गोरे. तर मेहमूदचा अप्रतिम अभिनय हे कुंवारा बापचं वैशिष्ट्य होतं. आणि क्रमांक तीनवर टॉप गाण्याचं क्रमामध्ये बेस्ट थ्रीमधलं आहे जुली. यामध्ये साऊथ अभिनेत्री लक्ष्मी आणि तिचा हिरो होता विक्रम. यामध्ये ओम प्रकाश आणि नादिरा यांच्या अप्रतिम भूमिका होत्या. जुलीचं संगीत राजेश रोशन यांनी दिलेलं होतं. तर हे आनंद बक्षी यांचं गीत लताजी आणि किशोर यांच्या आवाजातलं, किशोर कुमारांच्या भूल गया सब कुछ याद नहीं अब कुछ, हो हो सिर्फ यही बात न भूली Julie oh I love you तर त्यावेळेला या गाण्याने अगदी सगळीकडे धूम मचवली होती. आजही हे गाणं तेवढंच पॉप्युलर आहे. क्रमांक दोनवर चित्रपट रोटी कपडा और मकान, याचे लक्ष्मीकांत प्यारेलाल संगीतकार, मनोज कुमारचा मल्टीस्टार पिक्चर, मनोज कुमार, झीनत अमान, शशी कपूर, अमिताभ बच्चन असे खूप मोठी स्टार कास्ट होती. आणि लताजींच्या आवाजातलं पडद्यावर झीनत अमान आणि मनोज कुमार हे गाणं लताजींच्या आवाजातलं, अरे हाय हाय ये मजबूरी और मौसम ये दूरी, मुझे पल पल है तरसाए, तेरी दो टकिया दी नौकरी, मेरा साखों का सावन जाए, हाय हाय ये मजबूरी ये मौसम और ये दूरी. आणि विशेष बा गोष्ट म्हणजे या बिनाका गीतमाला वार्षिक कार्यक्रमातल्या एकोणीसशे पंच्याहत्तरच्या टॉप गाण्यामध्ये क्रमांक दोनचं गाणं आणि क्रमांक एकवरचं हे एकच सिनेमातले होते, रोटी कपडा और मकानमधलं. आणि सुपरहिट ठरलेलं पहिल्या क्रमांकाचं बिनाका टॉपमधलं गाणं, गायक होते याचे नरेंद्र चंचल. आहे चलो बुलावा आया है असे गाणे, भक्ती गाणे गायलेले नरेंद्र चंचल यांचं हे गाणंसुद्धा खूप लोकप्रिय झालं त्यावर्षी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये, रोटी कपडा और मकान. बाकी कुछ बचा तो महंगाई मार गई, बाकी कुछ बचा तो महंगाई मार गई. नरेंद्र चंचल यांच्यासोबत लताजींचा सुद्धा आवाज या गाण्यामध्ये आहे. तर एकोणीसशे पंच्याहत्तरचा वार्षिक बिनाकाचा एपिसोड आपण इथे दोन भागामध्ये ऐकला. ही गाणी आठवणं खरोखरच खूप छान आहे. तुम्हाला या एपिसोड आवडला असेल. पुढच्या एपिसोडमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर बिनाका वार्षिक गीतमालामधली गाणी अशीच दोन भागामध्ये ऐकूया. तुमचा प्रतिसाद वाढत्या क्रमाने मिळावा ही इच्छा आणि अपेक्षा. चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींनाही हे व्हिडिओ जरूर शेअर करत चला. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. Golden era of Hindi film संगीत. भेटूया.